नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर मी ना तुम्हाला आज घरच्या घरी लसणाची चटणी कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जरी तुम्हाला मागवायची असेल, पाहिजे असेल तर तुम्ही मागवू शकताय, मी तुम्हाला तयार करून देईल. तर इथं मिरची घेतली नीट करून, व्यवस्थित त्याचे देठ काढून घ्यायचे आणि ह्याला आता फिरून घ्या. आणि हा गावरान लसूण आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. जरी लसूण कोणाला पाहिजे असेल तरी सुद्धा मिळेल. आता ह्याच्यामध्ये मी असं त्याला फिरून घेणार आहे मिरची, पण लय ठसका उडतो, त्याच्यामुळे लक्ष देऊन करायचं. आता ह्याच्यामध्ये बारीक करून घेणार आहे. मीठ टाकायचं म्हणजे बारीक होतं थोडंसं. आपण मिरची बारीक करून घेऊ पहिल्यांदा. हे बघा, तर ही मिरची पहिल्यांदा फिरवून घ्यायची आपण, तुम्हाला फिरवल्यावर दाखवते. आता हे बघा, फिरवून ही एवढी तयार झाली. आता ह्याच्यात आपण एवढा लसूण टाकायचा आहे बघा, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यामध्ये असा लसूण टाकायचा आणि मीठ टाकायचं आणि थोडीशी जिरी टाकायची आणि धना पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकताय, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही, म्हणजे तुम्हाला घरच्या घरी करायची असेल तरी तुम्ही करू शकताय आणि तुम्हाला पाहिजे असेल तरी तुम्ही घरगुती पद्धतीने मागवू शकताय. हे बघा कशा प्रकारे चटणी ही तयार झाली. तुम्ही कलर पण बघू शकताय. मिरच्या जास्त लाल असतील तर एकदम लाल होते. आता ह्याच्यामध्ये लसूण हे टाकले, मीठ, जिरी आणि धना पावडर. तर तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता किंवा वांगे भाजून त्याच्याबरोबर खाऊ शकता किंवा बटाटा भाजल्यानंतर अशा प्रकारचं खाऊ शकता. कमी तिखट पाहिजे असेल तर मिरच्याचं प्रमाण कमी करायचं, मीठ हे टाकायचं, बाकीचं जास्त टाकायचं जर तुम्हाला तिखट कमी पाहिजे असेल तर. तर कशी वाटली ही छोटीशी रेसिपी ती सांगा. नंतर आपण नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.